देशात वाढलेली बेरोजगारी हे संसदेतील घुसखोरीमागचं मुख्य कारण असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय. तर संसदेत घुसणाऱ्यांचे राहुल गांधी आणि काँग्रेसशी काय संबंध आहेत हे राऊतांनी सांगावं असा पलटवार नितेश राणेंनी केलाय.
सांगा ना सत्य काय आहे, ते का घडलं? या मागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. 2 कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन आहे. राहुल गांधींनी खरं तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय.
भारत जोडो यात्रा जी राहुल गांधींची निघाली, त्या भारत जोडो यात्रेमध्ये ह्याच्यातले काही लोक त्या यात्रेमध्ये सामील होते. 2-3 लोक जे काही संसदेमध्ये घुसले त्याच्या राहुल गांधी कनेक्शन आहे का, काँग्रेस कनेक्शन आहे का, याबद्दल जरा संजय राजाराम राऊतनी सकाळी उठून आमच्या ज्ञानामध्ये भर टाकावं.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.